नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रिळे येथे तिसरी बौद्ध धम्म परिषद संपन्न. शिराळा तालुक्यातील रिळे येथे बौद्ध समन्वय समिती सांगली जिल्हा आयोजित तिसरी बौद्ध धम्म परिषद राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा राजरत्न आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली.
मधील रिळे या गावी तिसरी बौद्ध धम्म परिषद होत आहे. या परिषदेच्या निमित्तानं सांगली आणि कोल्हापूर भागातील भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. महाराष्ट्रातील काही वक्ते उपस्थित आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे प्रमुख माननीय राजरत्न आंबेडकर साहेब या ठिकाणी आहेत. परिषदेचा उद्देश एकच आहे की परिषदेच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे, समाजामध्ये लोकांमध्ये धम्म रुजला पाहिजे. बौद्ध धम्माचे तत्त्व लोकांमध्ये रुजत असताना लोकांनी त्याचं आचरण करावं. मनुष्य जातीला खऱ्या अर्थानं दुःखातून मुक्त व्हायचं असेल, आपल्या सगळ्यांना खरं तर सुखाची अपेक्षा असेल. मी या परिषदेच्या निमित्तानं आपल्याला एवढं सांगू शकतो, आपला उद्धार आपल्या आचरणातून आहे. बौद्ध धर्माचं आचरण जर आपण खऱ्या अर्थाने केलं तर निश्चितपणे आपण सुखाच्या मार्गाकडे जाऊ शकतो. आणि आपल्या समाजाचा उद्धारसुद्धा या बौद्ध धर्माच्या च्या दिशेनेच आपण करावा. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की समाजाचा उद्धार दुसरा तिसरा कशात नाही आहे, बौद्ध विचारधारेमध्ये आहे. आणि म्हणून महान विचारधारा बुद्धाची संबंध देश जग आज स्वीकारत आहे. ही परिषदेचा उद्देश एकच आहे की जनमानसामध्ये जागृती होणं, गावागावामध्ये जनजागृती होणं, समाज बदलणं, समाजामध्ये परिवर्तन घडणं, हे या परिषदेच्या निमित्तानं हे विशेष महत्त्वाचं आहे. आणि म्हणून अशा परिषदामध्ये परिषदा गावागावामध्ये झाल्या पाहिजे, समाजामध्ये झाल्या पाहिजे, परिवर्तन घडलं पाहिजे. या परिषदेच्या निमित्तानं मी एवढंच बौद्ध लोकांना आव्हान करेल की आपणही आपल्या गावामध्ये परिषदेचं आयोजन करा, परिषदेच्या निमित्तानं समाजामध्ये जनजागृती करा. महाराष्ट्रातील बौद्ध भिक्षूंना आपण आमंत्रित करावं ही अपेक्षा या परिषदेच्या निमित्ताने करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.